नाथा गोरक्ष पुढे निघाले श्रीराज्यात, निघाले श्रीराज्यात. ज्या पद्धतीनं मच्छिंद्रनाथ श्रीराज्यामध्ये जाऊन आले, गोरक्षनाथाला सुद्धा वाटलं जावं, बरोबर ना? मी सकाळीच सांगितलं, जे खरं ते खरं. गोरक्षनाथांची सुद्धा इच्छा झाली आपण सुद्धा जावं, म्हणून प्रकार कसा झाला? नाथा गोरक्ष पुढे निघाले श्रीराजात, निघाले श्रीराजात. आणि चालताना बोलता पुढे एक घडली हकीकत.
राया री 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 ग री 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 या हे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चले री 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 आय.
चालताना बोलता पुढे एक घडली हकीकत.
राया दाजी जी जी ग जी रे जी या हे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे जी रे जी रे जी रे दाजी चले री ग री री री.
गोरक्षनाथाने ठरवलं आपणही श्रीराज्यात जाऊन यावं. मार्गक्रमण करत असताना, नवे नवे श्रीराज्यात जात असताना एक प्रकार घडला. प्रकार काय घडला लक्षपूर्वक ऐका. तेव्हा मच्छिंद्राशी तेथे भेटली एक नर्तिका जाण, एक नर्तिका जाण. तेव्हा मच्छिंद्राशी तेव्हा भेटली नर्तिका जाण, एक नर्तिका जाण. सखाराम शेठ मेंबर मुलमुले, सखाराम शेठ मुलमुले साहेबांचं मनापासून अभिनंदन. 101 रुपयाचं पारितोषिक आलं, धन्यवाद मुलमुले साहेब, धन्यवाद. गुंड शायरांना सुद्धा सखाराम शेठ मुलमुले मेंबर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलं, अभिनंदन, धन्यवाद. तेव्हा गोरक्षाशी तेथे भेटली एक एक नृतिका जाण, एक नृतिका जाण. तेव्हा नृतिकेचं नाव कलिंगा, शास्त्राची खूण.
राया री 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 ग री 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 या हे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी र र जी र र दाजी चले री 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 आय.
तेव्हा नृतिकेचं नाव कलिंगा, शास्त्राची खूण.
राया दाजी ग जी जी ग दाजी दाजी जी र जी र जी र जी र दाजी चल री ग री री री.
गुंडशाहीर नृतिका म्हणजे नृत्यांगना, एक नाचणारी महिला, तिचं नाव कलिंगा. ती वाटेमध्ये रस्त्यामध्ये गोरक्षनाथांना भेटली. गोरक्षनाथांची विचारपूस केली आणि गोरक्षनाथांनी काय सांगितलं लक्षपूर्वक ऐका. योगी बैरागी आहोत आम्ही, स्त्री राजामध्ये जाण, स्त्री राजामध्ये जाण. योगी बैरागी आहोत आम्ही, राजामध्ये जाण, स्त्री राजामध्ये जाण. तेव्हा नृतिका काय बोलती गोरक्ष कारण.
राया री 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 ग री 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 या हे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी र र जी र र दाजी चले री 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 आय.
तेव्हा नृतिका काय बोलती गोरक्ष कारण.
राया दाजी जी जी ग जी र जी या हे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी र र जी र र दाजी चल री ग री री री.
ज्या वेळेला गोरक्षनाथांनी सांगितलं मला स्त्री राज्यामध्ये जाण्याची इच्छा आहे, या कलिंगानं सांगितलं, या नृतिकेनं सांगितलं स्त्री राज्यामध्ये जायचंय, पण तिथं जाणं इतकं सोपं नाही. स्त्री राज्यामध्ये जाणं एवढं सोपं नाही. बरंच काही काही सांगण्याचा प्रयत्न केला. नवे नवे त्या ठिकाणी जर कोणी पुरुष गेला नाही का, तर त्याच्या जीवाला धोका आहे. परंतु गोरक्षनाथांनी सांगितलं जरी काही असेल परंतु माझी जाण्याची इच्छा आहे, मी जाणार आहे. गोरक्षनाथांना या कलिंगाला विचारलं तू नेमकं काय करत असते? तिनं सांगितलं मी नाचण्याचं काम करत असते, मनोरंजनाचं काम करते.
मग गोरक्षनाथानं सांगितलं, मलाही तुमच्या बरोबर नेलं तर बरं होईल. कलिंगानं सांगितलं, महाराज तुम्ही माझ्या बरोबर येऊन करणार काय? गोरक्षानं सांगितलं, मला जे साध्य होईल ते मी करण्याचा प्रयत्न करेन. आणि मार्गक्रमण करत असताना एका वृक्षाच्या खाली विसाव्यासाठी बसले आणि प्रकार काय झाला पहा. तेव्हा कलिंगा नृत्य करती, तेव्हा समयाशी जाण, तेव्हा समयाशी जाण, तेव्हा कलिंगा नाचू लागली समयाशी जाण, अरे समयाशी जाण. अन वाद्यवृंद वाजू लागले गोरक्ष कारण
राया री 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 ग री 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 आये हा चल गिर रे हा चले री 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 आ.
वाद्यवृंद तेव्हा वाजवले गोरखनाथान.
राया दादी दी दी ग री रे री हे चल री रे री हे चले री गरी री री.
गोरक्षनाथांना सुद्धा जमलं नायकोडी साहेब, पण कसं जमलं नाथांना? त्यांच्याकडे त्या कला आत्मसात होत्या, ती सिद्धी प्राप्त होती नाही का? हे सिद्धीच्या जोरावर नाथांना सुद्धा ते सिद्ध झालं, प्राप्त झालं. आणि मार्गक्रमण करत करत असताना स्त्रीराज्याच्या दिशेने निघाले. म्हणून मार्गक्रमण करीत गेले स्त्री राजामध्ये जाण, स्त्री राजामध्ये जाण, गोरक्षाशी तेथे भेटले वीर हनुमान.
मन राया री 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 ग री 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 आये हा चल गिर रे हा चले री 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 आये.
गोरक्षाशी तेथे भेटले वीर हनुमान.
मन राया दाजी गजी जी गदाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चल री गरी री री.
गोरक्षनाथाला कोण भेटलं?
हनुमंतराया. आता काही कदाचित सर्वसामान्य लोक असा विचार करतात, विषय नवनाथ आणि हनुमंतरायाचं काय काम, पण हनुमंतराया होतेच त्या ठिकाणी. हनुमंतरायाचं आणि गोरक्षनाथाची भेट झाली, परंतु त्या ठिकाणी एक आगळी वेगळी कथा घडली, ती कशी पहा. गोरक्षाशी आले वितुष्ट, हनुमंत बलवान, हनुमंत बलवान. गोरक्षाशी आले वितुष्ट, हनुमंत बलवान, हनुमंत बलवान. चार आश्रम तेव्हा सोडली, तेव्हा गोरक्षनाथान राया.
राया री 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 ग री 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 आहे हा चल जी रे रे हा चल री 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 री
चार आश्रम तेव्हा सोडली गोरक्षनाथान.
राया दा री री ग री री आहे हा चल जी रे रे हा चल री ग री री री.
गुंडशाहीर दोघांमध्ये वितुष्ट आलं. हनुमंतराया, ओ सरपंच ऐका, गोरक्षनाथामध्ये आणि हनुमंतरायामध्ये थोडंसं वितुष्ट आलं. मग नाथ आहेत ते, त्या पद्धतीची शक्ती आहे, भक्ती आहे, वैराग्य आहे, साधन आहे. गोरक्षनाथानं चार प्रकारची अस्त्र हनुमंतरायावरती सोडली. हनुमंताशी आली मूर्छा, हनुमंताशी आली मूर्छा, पडला धरणीवर येऊन, पडला धरणीवर येऊन. हनुमंताशी आली मूर्छा, पडला धरणीवर येऊन, पडला धरणीवर येऊन. पुढे कथा ती काय घडली का वर्तमान,
अने राया री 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 आहे हा चल गिर रे हा चले री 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 आय.
पुढे कथा ती काय घडली ऐका वर्तमान.
हे राया दाजी जी गे जिर जी आहे हा अरे मुला गुलाबाच्या फुला सांगतो तुला अरे जिर रे जिर रे री गरी री री.
गोरक्षनाथानं चार अस्त्र सोडली, हनुमंतरायाला मूर्छा आली. हनुमंतराय सुद्धा सामान्य नाही, पण काय झालं कळलं नाही. हेच विचारायचंय. पण हनुमंतरायाचा नाईलाज झाला. या हनुमंतरायाला उठवायचं कुणी नाही का? हनुमंतरायाला उठवायचं कुणी? आणि म्हणून शास्त्र सांगतंय, तेव्हा हनुमंताशी तेथे उठविले श्रीरामानं, श्रीरामानं हनुमंताशी तेव्हा उठविले श्रीरामानं, श्रीरामानं. खरे आहे की खोटे पाहावे शास्त्राचे वचन,
हे चल रे बाळा दाजी जी जी बाळा दाजी जी चल रे बाळा दाजी जी जी बाळा दाजी जी.
खरे आहे की खोटे पाहावे शास्त्र वचन.
रामा जी रे रे जी रे रे जी रे रामा दाजी ढोल्या जी रे रे जी रे रे जी रे रामा दाजी.
आता थोडासा प्रश्न विचारितो, उघडे ठेवा कान कविराया, उघडे ठेवा कान. आता थोडासा प्रश्न पुसतो, तुम्ही उघडे ठेवा कान, अव उघडे ठेवा कान. आणि चार अस्त्राची नाव शाहिरा बोला जल्दीन,
हे चल रे बाळा दाजी जी जी बाळा दाजी जी चल रे बाळा दाजी जी जी बाळा दाजी जी.
चार अस्त्राची नाव शाहिरा बोला जल्दीन.
रामा जी रे रे जी रे रे जी रे रामा दाजी ढोल्या जी रे रे जी रे रे जी रे रामा दाजी.
नेमकी हनुमंतरायावरती कोणती चार अस्त्र वापरली?
वेगवेगळ्या प्रकारची. नायकोडी साहेब, तुम्हाला कदाचित माहिती असतील, परंतु तुम्ही बोलू नका, तुम्हाला विनंती आहे माझी, कारण सकाळपासून चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम चाललेला आहे आणि हा विषय या स्टेजवर कधी झालेलाही नव्हता, म्हणून यात्रा कमिटीने या विषयाची मागणी केली आणि सकाळपासून तो विषय या ठिकाणी चालू आहे. आता शाहीर त्यांच्या बारीमध्ये सांगणार आहे, कार्यक्रम शेवटच्या टप्प्यामध्ये. हे अस्त्र नेमकी कोणती, काय त्या अस्त्रांची नावं? आणि म्हणून नाथ पंढरी सद्गुरु माझे ज्ञानाची खाण आहे, ज्ञानाची खाण. नाथ पंढरी सद्गुरु माझे ज्ञानाची खाण आहे, ज्ञानाची खाण. शास्त्र सोडून बोलू नका तुम्ही पोकळ भाषण.
चल रे बाळा दाजी जी जी बाळा दाजी जी, चल रे बाळा दाजी जी जी बाळा दाजी जी.
आणि शास्त्र सोडून बोलू नका तुम्ही पोकळ भाषण.
रामाजी रे रे जी रे रे जी रम राम दाजी बाळा जी रे रे जी रे रे जी रम राम दाजी. रे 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 तू मैना हे हे दाजी हे दाजी हे हा.
इथपर्यंत विषय आलेला आहे. बघ, जात असताना अतिशय महत्वाचा सवाल आहे. जशी त्यांनी 5 नावं विचारली होती नाही का, 5 पुतळे जळून भस्मसात झाले आपण सांगितलं. कोणत्या कोणत्या धातूचा पुतळा होता ते आपण त्यांच्या पुढं निरसन केलेलं आहे. मग आपलंही असं म्हणणं आहे की गोरक्षनाथानं जे 4 अस्त्र हनुमंतरायाला वापरली ती अस्त्र कोणती आपल्याला माहिती होतील, इतरांनाही माहिती होतील नाही का, कारण अस्त्र आणि शस्त्र हा, पण हे माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून हा झाला शास्त्राचा भाग. यानंतर एक संगीत आणि त्यानंतर तुरेवाल्यांची बारी. मग संगीत कसं आहे? 16 एकराच्या बागायताला त्यांनी जुनं संगीत काढल्यामुळं मला सुद्धा जुनं संगीत बाहेर काढावं लागलं. 16 एकराच्या बागायताला आता इंजिन लावलंय जुनं, गुंडाचं इंजिन लावलंय जुनं, पिस्टन त्याचा काम देईना पाणी पडतंय ऊन, पिस्टन त्याचा काम देईना पाणी पडतंय ऊन. 16 एकराच्या बागायताला इंजिन लावलंय जुनं.
अरे पिस्टन त्याचा काम देईना पाणी पडतंय ऊन. पिस्टन गुंडाचा काम देईना पाणी पडतंय ऊन. अरे अरे पिस्टन त्याचा काम देईना पाणी पडतंय ऊन.
पिस्टन याचा काम देईना पाणी पडतंय ऊन. 16 एकराच्या बागायताला इंजिन लावलंय जुनं. 16 एकराच्या बागायताला इंजिन लावलंय जुनं.
अरे 16 एकराच्या बागायताला इंजिन लावलंय जुनं. 16 एकराच्या बागायताला इंजिन लावलंय जुनं. 16 एकराच्या बागायताला इंजिन लावलंय जुनं. हे.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रसिद्ध गाडा मालक, फायनल सम्राट आणि आपल्या गावचे सरपंच.